Rahaupdatenews.
प्रभाग अकरा मधून प्रदीप निकम व प्रभाग आठ मधून सौ वैशाली निकम यांची उमेदवारी जाहीर. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनुभवी, प्रामाणिक व विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळख असलेले प्रदीप आधारराव वि- निकम प्रभाग क्रमांक अकरा ओबीसी प्रवर्गामधून तसेच त्यांच्या पत्नी सर्वसाधारण महिलामधून सौ वैशाली प्रदीप निकम प्रभाग क्रमांक आठ मधून इच्छुक उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. प्रदीप निकम हे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष असून त्यांनी तब्बल दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम पाहिले आहे. यापूर्वी त्यांच्या आई सुमनताई आधारराव निकम ह्या पाच वर्ष नगरसेविका होत्या. राजकारणाचा वारसा, लोकसेवेची तळमळ आणि जनतेत आपुलकी निर्माण करणारे व्यक्तिमत्व म्हणून निकम दाम्पत्य ओळखले जाते. नगरसेवक पदाच्या कार्यकाळात प्रदीप निकम यांनी शहर स्वच्छता अभियान, नदीपात्र स्वच्छता उपक्रम तसेच रस्ते, गटार व पाणीपुरवठा समस्या निराकरण यांसह अनेक विकास कामांवर स्वतः उभे राहून काम केले आहे. जनतेचा विश्वासच आमची ताकद आहे. पुन्हा एकदा लोकसेवेची संधी मिळावी हीच आमची नम्र विनंती आहे, असं भावनिक शब्दात आवाहन करत प्रदीप निकम व सौ नै- वैशाली निकम यांनी जनतेचा आशीर्वाद मागितला आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.